मायचं, तुह्या बी मायचं, मह्या बी मायचं, तुह्या बी मायचं, मह्या बी मायचं, व्हता बाप लय दिलदार. तुह्या बी मायचं, मह्या बी मायचं, व्हता बाप लय दिलदार. एक ज्योतिबा, एक ज्योतिबा क्रांतीवीर, एक भीमराव घटनाकार. एक ज्योतिबा क्रांतीवीर, एक भीमराव घटनाकार. ज्योतीने सोडले शिक्षण अर्ध्यावर, लावे माय बापा हातभार. भीम राही वर्गा बाहेर, तरी त्यांचा येई पहिला नंबर. दोन्ही होते ते, दोन्ही होते ते एक नंबर. कोण? एक ज्योतिबा, एक ज्योतिबा क्रांतीवीर, एक भीमराव घटनाकार. एक ज्योतिबा क्रांतीवीर, एक भीमराव घटनाकार. जशी भवानी तलवार, तशी लेखणी ती धारदार. करून जातीपातीची होळी, बसून एकाच छताखाली. पाहून ज्योतीचे उपकार, भीमाने दिले गुरुचे स्थान दर्जेदार, दिले गुरुचे स्थान दर्जेदार. एक ज्योतिबा, एक ज्योतिबा क्रांतीवीर, एक भीमराव घटनाकार. एका अपमानाच्या जोरावर, आयुष्यावर मी तर जगेन दर्जेदार, माझा समाज सोसेल कुठवर. काढून शाळेचे सागर, दिला दीन दुबळ्या आधार. एक ज्योतिबा, एक ज्योतिबा क्रांतीवीर, एक भीमराव घटनाकार. पुढे भीमराव झाले पदव्या वीर, जाऊन पोचले विदेशावर. त्या ज्ञानाच्या जोरावर लिहिली पानेच पाने बराबर. तो विद्वत्ता वीर वीर प्रिय आपला संविधानकार. घाबरून गेलो. एक ज्योतिबा, एक ज्योतिबा क्रांतीवीर, एक भीमराव घटनाकार. मुलाचे तर निभावले, करी मुलीचाही तो विचार. केले बायकोशी साक्षर, मुली शिकविण्यास तयार. झेले शिनगोटे अंगावर, सावित्रीमाय शिकवी शाळेवर. एक ज्योतिबा, एक ज्योतिबा क्रांतीवीर, एक भीमराव आंबेडकर. झाले कार्याचे मूल्यमापन, ज्योती गेला महात्मा पदावर. केले संविधान निर्माण, घटना लिहिल्या तो घटनाकार. त्यांनी जे केले उपकार, या विश्वात नाही तसे विद्वान वीर.
एक ज्योतिबा, एक ज्योतिबा क्रांतीवीर, एक भीमराव आंबेडकर. तू ह्या भीमायचा, मह्या भीमायचा, तू ह्या भीमायचा, मह्या भीमायचा, होता बाप लय दिलदार. एक ज्योतिबा, एक ज्योतिबा, एक ज्योतिबा क्रांतीवीर, एक भीमराव घटनाकार. जय भीम. राय साहेब.